नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत कोल्हापुरी स्पेशल तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सुक्या चिकनची रेसिपी. व्हिडिओ फार मोठा असल्यामुळे मी हा व्हिडिओ 8 भागांमध्ये डिवाईड केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पाहायचं आहे चिकन शिजवायचं कसं आहे रश्श्यासाठी. तर मी इथे घेतलेलं आहे अर्धा किलो चिकन, ते व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. सर्वप्रथम ज्या भांड्यामध्ये आपल्याला चिकन शिजवायचे आहे त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आणि 3 तमालपत्राची पानं घातलेली आहेत. कांदा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत व्यवस्थित मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. पहा, व्यवस्थित कांदा परतला गुलाबी रंगावर. त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, तीही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. दोन्ही रश्श्यासाठी आपण चिकन शिजवून घेणार आहे सगळ्यात पहिल्यांदा. आता मी इथे जे चिकन होतं ते घातलेलं आहे. यामध्ये हळद वगैरे किंवा कुठल्याही प्रकारचा मसाला घालायचा नाही, कारण आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे, त्याचा रंग मेंटेन राहावा म्हणून आपण चिकन शिजताना हळद घालणार नाही आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे व्यवस्थित चिकनच्या पीसवरती. आणि सुरुवातीला चिकनमध्ये आपण पाणी नाही ओतायचं, चिकन स्वतःचं ज्यावेळेस अंगचं पाणी सोडेल त्यातच सुरुवातीला शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वरती ताट ठेवायचं, त्याच्यावरती एक ग्लासभर पाणी मी ओतलेलं आहे, तोपर्यंत चिकनला स्वतःचं पाणी सुटेल. वरचं पाणी गरम झालं की ते चिकनमध्ये टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगोदर पाणी घातलं नव्हतं तरी चिकनला व्यवस्थित पाणी सुटलेलं आहे. आता हे ताटातलं पाणी मी चिकनमध्ये टाकलं. त्यानंतरनं पुन्हा एकदा हीच प्रोसिजर रिपीट करायची आहे आपल्याला. ताट ठेवायचं चिकनवरती आणि त्याच्यावरती पुन्हा ग्लासभर पाणी मी घातलेलं आहे. हे पाणीही गरम झाल्यानंतरनं पुन्हा चिकनमध्ये ओतायचं आहे आणि त्यानंतरनं मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं. जेवढं आपल्याला दोन्ही रस्सा करायचा आहे तेवढं पाणी चिकनमध्ये टाकायचं आहे. चिकन शिजेपर्यंत रेसिपीचा भाग 2 म्हणजे तांबडा रस्सा आणि सुक्या चिकनचं वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी इथे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो हे व्यवस्थित चिरून घेतलेलं आहे. आणि सुक्या मसाल्यांमध्ये मी घेतलेलं आहे जिरं, दालचिनी, 2 मिरी, 2 लवंग, 2 चमचे धणे, 1 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. तर आपल्याला हे मसाले व्यवस्थित अगोदर भाजून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपण सुके मसाले भाजून घ्यायचे, अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे, जळाले नाही पाहिजे याची काळजी घ्यायची.
आपण इथे जे तीळ आणि खसखस वापरली आहे त्याच्यामुळे जो तांबडा रंग आहे तो खूप व्यवस्थित बॅलन्स होणार आहे आणि चव पण खूप मस्त येणार आहे. सगळ्यात पहिले मी इथे सुके मसाले भाजून घेतले. आता खोबरं भाजून घ्यायचं आहे, बारीक चिरलेलं खोबरं आहे. व्यवस्थित भाजायचं, कुठेही खोबरं काळं झालं नाही पाहिजे, त्यामुळे रश्श्याच्या कलरवरती इम्पॅक्ट होईल. खोबरं आणि सुके मसाले भाजताना आपण तेलाचा वापर केला नव्हता, पण आता आपल्याला आलं आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये इथे तेल घेतलेलं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तेल घातल्यानंतर आलं भाजून घेतलं आहे व्यवस्थित. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा पण अगदी व्यवस्थित गोल्डन रंगापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजायचे नाहीत आपल्याला. व्यवस्थित इथे कांदा भाजतोय. मी खाली कमेंटमध्ये रेसिपीचे स्लॅब्स देते. जर सपोज तुम्हाला डायरेक्ट पांढरा रस्सा पाहिजे असेल तर व्हिडिओ तो किती मिनिटांपासून सुरू होतोय ते मी फर्स्ट कमेंटमध्ये देते, पिन केलेली आहे कमेंट, तुम्ही त्याच्यानुसार बघा आणि डायरेक्ट व्हिडिओवरती तुम्ही स्किप करून पुढे जाऊ शकता जी रेसिपी तुम्हाला पाहायची आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा मी सुके मसाले वाटून घेत आहेत, जे आपण सगळ्यात पहिले भाजले होते ते. ते वाटून झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी खोबरं आणि कोथिंबीर घातली आणि मग ते बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. खोबरं कोथिंबीरही व्यवस्थित बारीक झालं. आता त्याच्यामध्ये आपण हे सगळे जे ओले पदार्थ आहेत ते टाकायचे, म्हणजेच कांदा, आलं, टोमॅटो आणि लसूण हे घालून व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे. तांबडा रस्सा आणि सुक्या चिकनचं वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण पाहूयात तिसरा भाग, तांबड्या रश्श्याची फोडणी कशी टाकायची आहे ते आपण पाहूयात. ज्या भांड्यामध्ये आपल्याला रस्सा करायचा आहे त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. मी इथे घरचा मसाला घेतलेला आहे, 2 चमचे घेतलेला आहे. त्यानंतरनं 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, 1 चमचा चिकन मसाला आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तेल तापायच्या अगोदरच आपल्याला त्याच्यामध्ये हे मसाले टाकायचे, म्हणजे ते मसाले व्यवस्थित भाजले जातील, जळणार नाहीत. आणि मसाले भाजल्या गेले व्यवस्थित की मग त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं त्यातलं अर्धं वाटण घालायचं आहे. अर्धं वाटण आपल्याला सुक्या चिकनसाठी ठेवायचं आहे. व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे. पहा इथे तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. जेवढा रस्सा करायचा त्या अंदाजाने मीठ घालायचं आहे आणि आपण चिकन शिजतानाही मीठ घातलेलं आहे, त्याचा विचार करूनच व्यवस्थित मीठ घालायचं आहे इथे.
आता त्याच्यामध्ये आपल्याला जे चिकनचं पाणी होतं आपल्याला शिजलेलं चिकनचं ते ओतायचं आहे. मी हाफ हाफ डिवाईड करून घेतलं होतं पाणी चिकन शिजल्यानंतरनं, जेवढं मला तांबडा रस्सा करायचा आहे त्यासाठी. आता सगळ्यात पहिल्यांदा मी ह्याच्यामध्ये चिकन शिजलेलं जे पाणी आहे ते टाकून घेतलं आणि 2-4 पीसही त्याच्यामध्ये टाकले मी, म्हणजे कसं रश्श्याला चव खूप छान येते. अगदीच पूर्ण पीस काढून नाही घ्यायचे, 2-4 पीस आपल्याला तांबड्या रश्श्यात पण टाकायचे आणि 2-3 आपल्याला पांढऱ्या रस्स्यामध्ये पण टाकायचे आहेत. रश्श्याला उकळी येईपर्यंत सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आहे, नंतर न गॅस बारीक करून साधारण एक 10 मिनटं रस्सा व्यवस्थित उकळू द्यायचा आहे आणि मग आपला हा मस्तपैकी कोल्हापुरी पद्धतीने तांबडा रस्सा तयार झालेला आहे. पाहू शकता एकदम मस्त कलरही आलेला आहे. आता आपण चौथा भाग बघूयात, सुक्कं चिकन कसं फोडणी टाकायची सुक्या चिकनची. आता मी इथे एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे मी तेल घेतलं. त्या तेलामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे सगळ्यात पहिल्यांदा आणि तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा परतला थोडासा गुलाबी रंगावरती झाला की त्याच्यामध्ये 1 चमचा छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि तीही व्यवस्थित परतून घ्यायची. नंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाल्यामध्ये मी 3 चमचे घरचा मसाला जो घाटी मसाला आहे तो टाकलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा चिकन मसाला टाकलेला आहे. हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले थोडेसे परतले की मग त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, त्यामुळे मसाले आपले जळणार नाहीत. हे पहा, टोमॅटो व्यवस्थित परतला गेला, तेल सुटलेलं आहे मसाल्याला. त्यानंतर जे आपण वाटण केलं होतं, अर्धा आपण बाजूला काढून ठेवलं होतं, ते आता घालायचं आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये चिकन घालायचं आहे. हे पहा, वाटणाला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी चिकन घातलं आणि ते एक 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि मग आपलं सुक्कं चिकनही मस्तपैकी तयार झालं. व्यवस्थित सगळ्या पीसेसला मसाला लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटात आपलं चिकन हे तयार झालं. आता आपण रेसिपीचा 6वा भाग पाहणार आहोत. नारळाचं दूध कसं काढायचं. आपल्याला पांढऱ्या रश्श्यासाठी नारळाचं दूध लागणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धा नारळ आहे, ओला नारळ, तो फोडून घेतला आणि त्याचं जे खोबरं आहे त्याची मागची साल काढून घेतली, म्हणजे जे नारळाचं दूध निघणार आहे ते अगदी पांढरं शुभ्र निघेल. आणि एक ग्लासभर पाणी घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये ते व्यवस्थित बारीक करून घेतलं आणि एका चाळणीच्या मदतीने ते व्यवस्थित गाळून घेतलं. नारळाचे दूध तयार झाले. आता आपण या रेसिपीचा 7वा भाग बघणार आहोत. पांढऱ्या रश्श्याचे वाटण तयार करायचे आहे आपल्याला.
त्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतरनं एक 7-8 काजू, पांढरे तीळ, खसखस आणि खोबऱ्याचं तर आपण दूध काढून घेतलेलंच आहे. सर्वप्रथम कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. पांढऱ्या रश्श्याचं वाटण भाजताना या गोष्टीची काळजी घ्यायची की आपल्याला फक्त थोडेसे जे आपले जिन्नस आहे सगळे ते अगदी गरम करायचे आहेत. आपल्याला त्याचा रंग कुठेही बदलता कामा नये. आणि खसखस आणि तीळही कांद्यामध्ये टाकून ते भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक हिरवी विलायची टाकायची आहे. ती भाजत आली की मग आपल्याला त्यामध्ये काजू टाकायचे आहेत. तुम्ही रंग पाहू शकता, कुठेही रंग बदललेला नाही आहे. काजू टाकल्यानंतर 2-3 लसणाच्या पाकळ्या आणि आलंही घालायचे, तेही भाजून घ्यायचं आहे. आणि कांदा अगदी गुलाबी झाला की लगेच मग त्याच्यामध्ये मिरच्या घालायच्या. मिरच्या आपल्याला खूप जास्त नाही भाजायच्या आणि लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार झालं. आता आपण या रेसिपीचा शेवटचाच म्हणजे 8वा भाग पाहणार आहोत. पांढऱ्या रश्श्याची फोडणी कशी द्यायची आहे ते. ज्या भांड्यामध्ये आपल्याला रस्सा करायचा आहे ते भांडं घ्यायचं, त्यामध्ये साधारण 2 चमचे तेल टाकायचं आणि मग त्यात खडे मसाले टाकायचे. खडे मसाल्यांमध्ये दालचिनी घ्यायची आहे आपल्याला, 2 चक्री फूल, 2 काळी इलायची जी मोठी मसाला इलायची आहे ते टाकायची आहे, 2-3 तमालपत्राची पाने, त्यानंतरनं 4 मिरी आणि 4 लवंग घालायचे आहेत. रश्श्याला जो काही थोडाफार तिखटपणा येणार आहे तो ह्या खड्या मसाल्यांमुळेच येणार आहे. आपण बाकी काहीच टाकलेलं नाही आहे आणि हिरवी मिरची थोडीशी घातलेली आहे. खडे मसाले परतून झाले व्यवस्थित की मग त्याच्यामध्ये आपलं जे वाटण होतं ते वाटण घालायचं आहे आणि अगदी बारीक गॅस करून वाटण भाजून घ्यायचं आहे. गॅस मोठा नाही ठेवायचा, नाहीतर आपला मसाला जळू शकतो आणि त्याचा रंगही बदलू शकतो. त्यानंतरनं थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चिकन शिजवतानाही आपण मीठ घातलं होतं हे लक्षात ठेवून आपण इथे मीठ घालायचं आहे. त्यानंतर चिकन शिजवलेलं जे पाणी होतं आपण हाफ हाफ डिवाईड केलेलं, पांढऱ्या रश्श्यासाठी जे काढून ठेवलं होतं ते पाणी आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आणि 2-3 पीसही त्यात टाकायचे. पीस टाकल्यामुळे होणार असं आहे, जसं जसं आपला रस्सा उकळेल तशी तशी चिकनचीही चव त्याच्यामध्ये उतरेल. रस्सा आपला उकळला, त्यानंतर गॅस पूर्ण बारीक करायचा आणि मग ह्यामध्ये आपल्याला जे आपण नारळाचं दूध काढलं होतं ते टाकायचं आहे. नारळाचं दूध टाकल्यानंतर गॅस आपल्याला मोठा नाही करायचा. जर गॅस मोठा केला आणि एकदम रस्सा उकळला तर आपलं दूध फुटू शकतं. दूध टाकल्यानंतर ना आपल्याला कंटिन्यू जोपर्यंत तो गरम होत नाही तोपर्यंत ढवळत राहायचं आहे, त्यामुळे रस्सा आपला फुटणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने कंटिन्यू ढवळत राहायचा आहे रस्सा. अशा प्रकारे रश्श्याला उकळी आल्यानंतर ना पांढरा रस्साही तयार झालेला आहे, मस्तपैकी गरमागरम.
या आखाड पार्टीला मग हा बेत करून पहा मस्तपैकी तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सुक्कं चिकन आणि गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत आणि भातासोबत वाढा. बघा, मी सांगते, घरातील सर्वजण खुश होतील. सहजासहजी आपण पांढरा रस्सा नाही करत घरामध्ये, पण कधीतरी करून पहा, खूप मस्त होतो आणि काहीतरी वेगळं खाल्ल्याचा आनंद हा वेगळाच. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही करून पाहिली तर कशी झाली हे मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.